नमस्कार, माझ्या स्वयंपाकघरात तुमचं खूप खूप स्वागत. मी आज तुम्हाला सोलापूर पद्धतीची सुशीला एकदम साध्या सोप्या पद्धतीने कशी करायची ते दाखवणार आहे. तेच तेच पोहे, तेच तेच उपीट खाऊन कंटाळा आला असेल तर ही सोलापूर पद्धतीने केलेली सुशीला एकदा तुम्ही करून बघा. एक वाटी हे मुरमुरे मी घेतले आणि एका भांड्यामध्ये घालून यामध्ये पाणी घालायचं आहे आणि आपल्याला हे मुरमुरे चांगले असे धुवून घ्यायचे आहेत, म्हणजे यावरची धूळ माती आहे ती निघून जाईल. आता यामधलं पाणी काढून घ्यायचं आहे आणि परत हे भिजण्यासाठी आपण एक ग्लास यामध्ये पाणी घातलं आणि एक पाच मिनटं हे असं ठेवून देणार आहोत. एक मोठा कांदा असा मी बारीक चिरून घेतला आणि एक बारीक टोमॅटो पण बारीक चिरून घेतला. अर्धी वाटी शेंगदाणे, दोन चमचे डाळे, तीन ते चार हिरव्या मिरच्या अशा बारीक कापून घेतल्या, कढीपत्ता, कोथिंबीर आणि चवीप्रमाणे मीठ, जिरे, मोहरी आणि हळद. आता यामधलं पाणी काढून घेतलं. आता फोडणी करूया. गॅसवर कढई ठेवून घेतली. कढईमध्ये एक मोठी पळी तेल घातलं आणि तेल तापलं की त्यामध्ये हे शेंगदाणे घातले. शेंगदाणे कुरकुरीत होईपर्यंत आपण तळून घ्यायचे आहेत. आता शेंगदाणे बघा चांगले तळलेले आहेत. आता हे काढून घेऊ. त्याच तेलामध्ये अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा मोहरी घातली आणि बारीक चिरलेली मिरची घातली. मिरची आपली चांगली तळून घ्यायची आहे. याचा कच्चेपणा जाईपर्यंत मिरची तळून घेतली. आता यामध्ये घालूया कढीपत्ता, लगेच घालायचा कांदा. कांदा कढीपत्ता या तेलामध्ये आपल्याला चांगला भाजून घ्यायचा आहे. लाल होईपर्यंत आपण हा कांदा चांगला भाजून घेणार आहोत. कांदा आपला भाजलेला आहे. थोडासा मी असा बाजूला केला आणि यामध्ये डाळे घातले. डाळे पण असे तेलामध्ये थोडेसे परतून घेऊया. डाळे परतले की आता टोमॅटो घालू आणि टोमॅटो पण या तेलामध्ये आपल्याला चांगला असा भाजून घ्यायचा आहे. आता लगेचच मीठ घालायचं. मिठामुळे आपला टोमॅटो पण लगेच भाजला जातो आणि आपल्या या सगळ्या साहित्यामध्ये मीठ चांगलं मिक्स होतं, म्हणून तेलामध्येच मीठ घालायचं आहे. आता हे बघा सगळं आपलं चांगलं भाजून झालेलं आहे. एक अर्धा चमचा हळद घातली आणि परत हे चांगलं आपल्याला मिसळून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण हे पाणी काढलेले मुरमुरे आहेत ते घालून घ्यायचे आणि लगेच तळलेले शेंगदाणे घालायचे आणि हे सगळं आपल्याला चांगलं हलवून घ्यायचं आहे. सगळं साहित्य मुरमुरे एकजीव होईल असं चांगलं मिसळून घ्यायचं. मीठ असं फोडणीमध्ये टाकलं की सगळ्या आपल्या ह्या पदार्थाला लागतं, म्हणून फोडणीमध्ये मीठ घालायचं. आता हे मिसळून झालं आहे आणि एक मिनिटभर यावर आपण ताट झाकून ठेवूया.
थोड्या वेळाने ताट काढून परत आपल्याला चांगलं असं हलवून घ्यायचं आहे. बघा, अवघ्या पाच मिनिटात आपला हा नाश्ता तयार होतो. तेच तेच पोहे उपीट खाऊन कंटाळा आला असेल अशी सोलापूर पद्धतीने सुशीला तुम्ही एकदा करून बघा, परत परत कराल, इतकी छान तयार होते. आणि घरातील साहित्यात कमी वेळेमध्ये झटपट होणारी ही सुशीला तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायला, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.